नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पालघरमध्ये दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या देशभरातील संघटना एकत्र येऊन त्यांचा महासंघ स्थापन करण्याचा निर्णय पालघर येथे झालेल्या या संस्थांच्या बैठकीत घेण्यात आला. दिव्यांगांचे जीवन सुकर होण्यासाठी सरकारने राबवायच्या धोरणांवर प्रभाव टाकण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय या संस्थांच्या बैठकीत घेण्यात आला. बौद्धिक विकासात्मक अपंगत्व असिस्टेड लिव्हिंग फॅसिलिटी या संघाची बैठक पालघर येथे झाली. सध्या दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संस्था गेल्या अनेक वर्षांपासून एक एकट्या काम करतात. त्यांना एकत्र आणून दिव्यांगांसाठीच्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी या संघटना एकत्र येऊन त्यांचा महासंघ स्थापन करण्याचं यावेळी ठरलं. दिव्यांगांचं जीवन सुकर व्हावं, त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावावा आणि अशा अनेक बाबींसाठी या संघटनांनी एकत्र येऊन त्यावर विचारविनिमय केला. सरकार दरबारी हे विषय मांडून दिव्यांगांचं जगणं अधिक सुसह्य करण्याचा प्रयत्न असल्याचं सुमित कटारिया यांनी मत मांडलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.